श्रीकृष्ण जन्माष्टमी आपण स्पेशल Sheglachi bhaji आणि काळ्या वाटाण्याची उसळ बघणार आहोत. तर सुरुवात करायच्या आधी Jyoti's Kitchenमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. इथे आपण 2 जुडी शेगळाची अगदी कवळी ताजी भाजी घेतलेली आहे. आता आपल्याला त्या दोन्ही जुडी व्यवस्थित साफ करून घ्यायच्या आहेत. अगदी ताज्या हिरव्या हिरव्या गार आहेत आणि शेगळाला इथे Sheglachi bhaji आपल्याला पूर्ण अशी झटकून घ्यायची आहे, म्हणजे बारीक कीड निघून जाईल. ह्याला शेवगा किंवा शेगळ पण म्हणतात. आणि साफ करताना आपल्याला जी काय पिकलेली पानं लागतील ती काढून टाकायची आहेत. आणि आपल्या इथे शेवग्याची जी भाजी आहे किंवा शेगळाची ती आपल्याला पूर्ण खेचून अशी पानं काढून घ्यायची आहेत. खेचताना थोडीफार काही काड्या पण येतात, त्यानंतर आपल्याला साफ करायच्या आहेत. पहिल्यांदा सुरुवातीला आपण प्रत्येकी अशी खेचून सगळी पानं काढून घेऊया. Sheglachi bhaji पूर्ण आपण काढून झाल्यानंतर आपल्याला इथे ज्या काय जाड बारीक अशा काड्या आहेत त्या आपल्याला इथे काढून टाकायच्या आहेत. अशा पद्धतीने सगळ्या आपण काड्या काढून घेऊया आणि पूर्ण आपण इथे भाजी साफ करून घ्यायची आहे. पूर्ण काड्याच आपल्याला इथे काढून टाकायच्या आहेत. Sheglachi bhaji ही श्री जन्माष्टमीच्या दिवशी खास बनवली जाते आणि तिला जास्त त्या दिवशी खूप महत्त्व आहे. इथे आपली भाजी पूर्णपणे साफ करून झालेली आहे. इथे आपण नळाखाली 3-4 वेळा व्यवस्थित अगदी धुवून घेऊया. शक्यतो लगेच पानांना पाणी लागत नाही, त्यामुळे जरा थोडंसं व्यवस्थित धुवून घेऊया. आणखी आपण भांड्यात पाणी घेऊन परत पुन्हा भाजी आपल्याला 2-3 वेळा परत धुवायची आहे, कारण का अगदी बारीक जर काड्या असतील तर खाली तळाला जाऊन बसतात. त्यासाठी आपल्याला इथे परत पुन्हा भांड्यात पाणी घेऊन व्यवस्थित आणखी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. धुता धुता पूर्ण काड्या आपल्या इथे ज्या काय असतील त्या खाली अगदी तळाला बसतात, त्यामुळे आपण इथे आणखी धुवून घेऊया. अशा पद्धतीने पूर्ण आपल्या इथे सगळ्या काड्या खाली तळाला राहतात, त्यामुळे असं 2-3 वेळा जर केलं तर एकही काडी आपली भाजीत राहणार नाही. इथे पूर्ण भाजी आपली धुवून एका भांड्यात काढून घेतलेली आहे.
इथे एक जाड पसरट भांडं घेऊन पूर्णपणे मध्यम आचेवरती गरम करून घेतलेलं आहे आणि ते आपण तेल पण घालून घेतलेलं आहे. नेहमीपेक्षा थोडं तेल जरा जास्त घातलेलं आहे. तेल पूर्णपणे तापल्यानंतर इथे आपल्याला एक मोठा कांदा अगदी बारीक चिरून घालून घ्यायचा आहे. घातल्यानंतर व्यवस्थित त्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे अगदी गुलाबी रंगावरती. इथे 2 बारीक चिरून मध्यम तिखटाच्या मिरच्या घालून घेऊया. त्या पण आपण कांद्यामध्ये तेलामध्ये व्यवस्थित परतून घेऊया. आता आपण इथे भाजी पण घालून घेऊया. पूर्ण सगळी भाजी आपल्याला इथे घालून घ्यायची आहे. अगदी दिसताना आपल्याला पूर्ण जास्त दिसेल, पण थोडी थोडी ती खाली खाली अशी बसत जाईल. भाजी घातल्यानंतर तिला आपण व्यवस्थित ढवळून घेऊया. पूर्ण कांद्यामध्ये आणि तेलामध्ये व्यवस्थित आपल्याला तिला एकत्रित मिश्रण परतून घ्यायचं आहे. इथे आपण झाकण ठेवून 7-8 मिनिटं आपल्याला व्यवस्थित चांगली वाफ देऊन घ्यायची आहे, म्हणजे आतल्यात व्यवस्थित भाजी शिजून जाते. इथे आपण झाकण काढून घेऊया आणि व्यवस्थित भाजी परतून घेऊया. आतल्यात पाणी सुटलेलं आहे, त्यामुळे भाजी आपली इथे व्यवस्थित शिजून होईल आणि त्यामुळे आपलं इथे भाजी अगदी एकजीव होईल आणि त्यातलं पाणी आता आपल्याला कमी करून घ्यायचं आहे. काही जण असं पण करतात की भाजी पहिल्यांदा पूर्ण बॉईल करून घेतात, नंतर मग फोडणी देतात. तसं आपण इथे केलेलं नाही, कारण का भाजीची पूर्ण चव निघून जाते. भाजी शिजेपर्यंत आपण इथे काळ्या वाटाण्याची उसळ करायला घेऊया. इथे मी पाव किलो काळा वाटाणा घेतलेला आहे. त्याला काळा वाटाणा पण बोलू शकतो आपण किंवा मटार पण बोलू शकतो. त्याला 6-7 तास भिजत घातलेला आहे. इथे साफ करून स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि भिजलेला पण चांगला आहे अगदी व्यवस्थित. ह्याला काळा मटार शक्यतो बोलतात. काळे मटार आपण कुकरला 5 सिट्या काढून घेऊया. भाजी पूर्ण पाणी आटून झाल्यानंतर इथे आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घालून झाल्यानंतर व्यवस्थित मिश्रण आपण एकत्रित करून परत पुन्हा व्यवस्थित आपण भाजीमधलं पाणी अगदी आणखी कोरडं करून घेऊया.
CGSI Circle.
मीठ घातल्यानंतर पण भाजीला पाणी सुटत जातं. परत पुन्हा आपण कोरडी करून घेतलेली आहे अगदी पूर्ण. कोरडी झाल्यानंतर इथे आपल्याला 2.5 ते 3 चमचा आपल्याला खवलेलं ओलं नारळ घालून घ्यायचं आहे आणि पूर्ण मिश्रण आपण इथे एकत्रित करून घेऊया. भाजी होईपर्यंत आपल्या इथे कुकरला आपल्या 5 सीटी पण होत आलेली आहे. इथे आता आपली भाजी तयार झालेली आहे. अगदी सुंदर अशी आपली इथे भाजी शेगळाची तयार झालेली आहे आणि शेगळाची भाजीचे भरपूर खूप फायदे पण आहेत. छान इथे मस्तपैकी अगदी आपली इथे Sheglachi bhaji तयार झालेली आहे. आता आपल्याला त्याबरोबर काळ्या मटाराची उसळ करायला घेणार आहोत. इथे काळ्या मटाराला 5 सिटी देऊन झालेला आहे. आता आपण शिजलेत की नाहीत अगदी बघून घेऊया. अगदी मऊ अगदी व्यवस्थित आता आपल्या इथे काळे मटार चांगले शिजलेले आहेत. इथे एक पसरट भांडं घेऊन मध्यम आचेवरती गरम करून त्यामध्ये आपण तेल घालून घेतलेलं आहे. तेल घातल्यानंतर एक मध्यम साईजचा कांदा चिरून घालून गुलाबी रंगावरती परतून घेऊया. कांदा आपल्याला इथे अगदी गुलाबी रंगावरती मऊ पडेपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. नेहमीपेक्षा इथे आपण जास्त तेल घालून घेतलेलं आहे. कांदा पूर्णपणे परतून झाल्यानंतर इथे आपल्याला एक छोटा चमचा हळद घालून कांद्यामध्ये तेलामध्ये परतून घेऊया. इथे आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे, भाजकं वाटण. इथे घरगुती कोकणी लाल तिखट मसाला एक मोठा चमचा घालून घ्यायचा आहे. ते पण मिश्रण आपल्याला एकत्रित परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथे भाजकं वाटण घालून सगळं मिश्रण एकत्रित परतून घ्यायचं आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त खास काळ्या वाटाण्याची उसळ आणि Sheglachi bhaji आणि पुरी. इथे एक चमचा धना पावडर पण घालून मिश्रण आपण एकत्रित करून घेऊया. तुम्हाला जेवढं वाटण लागेल तेवढ्याच हिशोबाने आपल्याला इथे वाटण घालून घ्यायचं आहे. अगदी रस्सा टाईप काळ्या वाटाण्याची, काळ्या मटाराची जी उसळ आपण बनवतो, इथे मला जेवढं लागेल तेवढंच मी वाटण घेतलेलं आहे. तुम्हाला जेवढं लागेल तेवढं तुम्ही इथे वाटण घालू शकता.
वाटण जेवढं व्यवस्थित तुम्ही भाजून घ्याल तेवढं आपलं व्यवस्थित इथे उसळीची टेस्ट छान अगदी वाढते. आणि तुम्ही जेव्हा कुकरला काळा मटार लावता त्याचवेळी एकाच वेळी आपल्याला व्यवस्थित पाणी घालून कुकरला शिट्टी काढून घ्यायचं. परत पुन्हा पाणी घालायची गरज लागली नाही पाहिजे अशा हिशोबाने त्याचवेळी आपल्याला पाणी प्रमाणात घालायचं आहे. म्हणजे इथे उसळीची टेस्ट पण चांगली वाढते आणि मटार पण अगदी सॉफ्ट मऊ चांगले राहतात. इथे आपल्याला एक पसरट ताट ठेवून त्या ताटामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी घालून आपल्याला इथे 5-6 चांगल्या उकळ्या आणायच्या आहेत. अशाने आतल्या आत आपली उसळ चांगली छान अगदी मस्त शिजून अगदी मऊ मटार राहतात. 10 मिनटं तरी आपण चांगली छानपैकी इथे शिजवून घेतलेली आहे. आता ताट काढून आपण व्यवस्थित एकसारखे मिश्रण ढवळून घेऊया. छान अगदी इथे आपली रसा टाईप उसळ तयार होत आलेली आहे. अगदी पुरीबरोबर खाण्या पद्धतीनेच झालेली आहे. तुम्हाला जशी लागेल तसे तुम्ही त्या पद्धतीने तुम्ही बनवू शकता. इथे मला मध्यमच अगदी अशी आपण उसळ तयार केलेली आहे. इथे चवीनुसार मीठ घालून घेऊया. मीठ घालून झाल्यानंतर मिश्रण परत पुन्हा आपण उसळ व्यवस्थित ढवळून घेऊया. ढवळून झाल्यानंतर इथे आपण बारीक चिरून कोथिंबीर घालून घ्यायची आहे. काळ्या मटाराची उसळ जेव्हा आपण बनवतो ती शक्यतो जास्त करून अगदी रस्सा टाईप व्यवस्थित घट्ट ग्रेव्ही टाईप असेल तर ती पुरी खाण्यात खूप वेगळी मजा असते. छान अगदी मस्त अगदी कलर पण सुंदर आलेला आहे. उसळ पण अगदी छान मस्त अगदी व्यवस्थित झालेली आहे. जशी आपल्याला पुरी व्यवस्थित बुडून खाता येईल अशा पद्धतीनेच आपले इथे मटाराची कन्सिस्टन्सी उसळीची तयार झालेली आहे. अगदी छान मस्त टेस्टी अप्रतिम झालेली आहे. काळ्या मटाराची उसळ ही अगदी छान सुंदर अशी व्यवस्थितच होते आणि त्याची टेस्ट पण खूप इतर मटारापेक्षा खूप वेगळी लागते. इथे आपली अगदी छानपैकी अशी तयार झालेली आहे. इथे Sheglachi bhaji आपली तयार झालेली आहे आणि त्यासोबत काळ्या मटाराची उसळ आणि उसळीसोबत आपली इथे पुरी तयार झालेली आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त स्पेशल अगदी आपले इथे ताट तयार झालेलं आहे.